चुम्मा दे चुम्मा दे गाण्याला, आणि तिच्याही पहा ती दरिद्री वरून म्हणती काय माई गुड्डी ताल धरती. हा, तुही गुड्डी जाऊ एखादा गड्ड्या घेऊन पळून जाईन तो कळन तुला. फटकावली पाहिजे धरून. हे बारावीला पहिले आलेल्या मुलीला नव्याण्णव पॉईंट सहा मार्क आहेत. क्वालिटी आहे का काय? आणि आपली गुड्डी सहा तास अभ्यास करते रोज, बेचाळीस टक्के मार्क पडले गुड्डीला. मग गुड्डी वाचिती काय? अय गुड्डीची आई, हा गुड्डीला म्हणलं का कपड्याला घाला का स्टडी, भांडे घासू लाग स्टडी. अरे गुड्डीला सेपरेट खोली. आईनं म्हणायचं मोठ्यानं बोलू नका बरं, गुड्डी स्टडी करती. अहो एक दिवस खोलीत राहिली, गुड्डी गेली, भूगोलाचा पेपर सुटला आणि पृथ्वीच फिरली, गुड्डीच गेली. महाराज हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. आठवड्यातून एकदा पोलीस गाडी कॉलेजवर आणावं लागते. कॉलेजचं वातावरण तुम्हाला वाटतं का योग्य राहिलंय? याला कारण ऐका, सगळेजण पुढारी बिडारी ऐका. नववी पर्यंत परीक्षा नाही, म्हणजे नापास नाही. ते कार्ट कितीला गेलं? दहावीला. दहावीला वीस मार्क शाळेत आहे. ते कितीला गेलं? अकरावी शाळा पुढाऱ्यांच्या असल्यामुळं बंद नापास करता येते नाही पोरं. कितीला गेलं? बारावीला तीस प्रयोग प्रॅक्टिकल आहे. मग एक उतटले का म्हणून नापास होत नाही, बापाला ते खात नाही, आणि पोरीच्या आईला प्रेम लई. मुलींचे मोबाईल जरा आठवड्यातून एकदा चेक करी जा, त्याच्या रिंगटोन तपासा, सिम तपासा. तीन तीन सिम आहेत त्याच्यात. तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, हा दोन नंबरांना घरात रेंज नाही. हा हा मुलीचे व्हॉट्सअप तपासा, त्याच्या रिंगटोन तपासा, व्हॉट्सअपचे मेसेज तपासा. हो, आणि हे तपासायलाच पाहिजे, फटकावली पाहिजे पोरगी धरून. हा मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नंबर नसतात, किसन पाटील, भिका पाटील, नाही नाही, त्यांच्या त्या खुणा असतात. महत्वाचा असेल तर वन स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा टू स्टार, ज्याच्याबरोबर पडूनच जायचं थ्री स्टार. हो, आणि मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे तो, सायलेंट असतो, सायलेंट. फक्त कण होतो घरात, कण होतो.
तिचा बाप म्हणला ती, मग तिच्याही म्हणती मला अंदाज आलताच बर का. जाऊ द्या आता बसलेले माणसं, मी तुमच्या मुलासारखा आहे. हा तुम्हाला विनोद वाटतो? हा टाइमपास आहे. याला कुठंतरी बदल व्हायलाच. मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला, मी तुमच्यातलाच आहे ना, मी फक्त उभा आणि तुम्ही बसेल. आज तुम एक वाक्य सांगा, हे इंदुरीकरचं कीर्तन कधी महाराज म्हणून ऐकू नका, महाराज उलथो द्या मरू दे तिकडे. मी तुमचा मुलगा म्हणून सांगतो, हे आज सत्य उद्या सत्य. आज आपल्या माणसांना आपण थोडंफार जर बोललं नाही संपलं जग. अहो, जमिनीचे बाजार वाढले, बहिणीने भावावर दावा लावला, कोण राहिलं तुमचं? कोण राहिलं? कोण बोला? हे मित्र मित्र वाटतं तुमच्या मागे जे हिंडतात ना, हे फक्त तुम्ही पाजिता म्हणून हिंडत्या, पाजू नका, हे मौतीला सुद्धा येणार नाही. अहो, लोक आहेत, उमेदवार फॉर्म भरायला अख्खं गाव, प्रचाराला अख्खं गाव, उमेदवार पडला, एकटा घरी आला, कार्यकर्तेच गायब झाली. जगाला काही घेणं नाही महाराज. गावठी भाषे सांगू, भुईमुगाच्या शंका दान आहे तर त्याचा मुक्काम पोत्यात आहे. तुमचा खिसा गरम आहे तवर हे जग आहे. आणि हे मित्र मित्र जे आहेत ना, हे फक्त तुमच्या इस्टेटीला गिराईक लागेपर्यंत आहे. एकदा तुमची आखी इकली ना, ही नालायका मौतीला सुद्धा येणार नाही. जगाला काय घेणं नाही महाराज. सगळं राज अयोध्या रडत होती, मग कोणी म्हणलं का रामाला वनवासाला जाताना आम्ही जातो म्हणलं, उलटे पोचून द्यायला आले गावाच्या बाहेर. वा आदर्श पोरगा आहे, जाय भाऊ. हो महाराज, फक्त महाराज राम वनवासाला गेल्याचं दुःख फक्त दोनच माणसांना झालं, एक कौशल्याला आणि एक दशरथाला. काय अयोध्येला दुःख झालं? तात्पुरती अयोध्या तेवढी म्हणली बाबा बाबा सगळे रडले, मग बरं नाही गेले दहा पाच जण संघ. ही भामटेगिरी आहे. एखाद्याची बायको तो एखाद्या बाईचा नवरा तरुणपणात मरू द्या बरं, केवढं ना बोंबलं ती बाई. देवान तुझी रांड रणकीन झाली मेल्यान मला का न्यालन, त्यांना काला न्यालन, मला काला ठुलन, मग आता माझ्या जगण्यात काय मजा राहिली, मी जगून तरी काय करू. नवरा मेला का नवरा जळत असताना ती आगी कवडी आणि दोन चार बाया तिला मागं वडी त्या, थोडी जाळाजवळ नाही आणि ढिल्ली करा बरं, अशी ढिल्ली करा, ती चिंगाट घर गाठीन. ती म्हणे नको बाई पप्प्याचा बाप माझ्या दिवसा सुद्धा सपनात यायला लागला का बामट्याची दुनिया आहे का गाण. हे हे एखाद्याची बायको तरुणपणात मरू द्या, म्हणजे मरू नाही पण मरू द्या. आणि बायको हे बायकोला जपा. आता हे लग्न बायको मिळणार नाही आता. आता हे लग्न न झालेले जे आहेत ना, तुम्ही आता नवरदेव नाही म्हणा, तुम्ही तो नाद जवळजवळ सोडूनच द्या आता. तुम्ही आता असंच मोबाईलच्या स्क्रीनला कोणता तरी फोटो ठेवा, बायको नाही मिळणार. तुम्ही आता असेच बजाव.
सुनो तुझा माझ्यावर भरोसा नाही का? सुनूचा आहे पण तुझ्या बापाचा नाही ना तुझ्यावर. बायको नाही मिळणार. ए का नाही मिळणार? उत्तर सांगतो ना. तहसीलदार कोण आहे? मुलगी. प्रांत मुलगी, कलेक्टर मुलगी, आमदार मुलगी, खासदार मुलगी, राष्ट्रपती मुलगी, सगळ्या कंपनीचे मॅनेजर मुली. आता टोल नाक्यावर सुद्धा हिशोबाला कोण आहे? मुली. मग आता मुलगी तहसीलदार आहे म्हणल्यावर तिला दीड लाख पेमेंट आहे सातव्या आयोगानं. तिला नव्वद टक्के मार्क आहे, मग तिला पंच्याण्णव टक्क्याचा नवरदेव नको? तुम्हाला त्यापैकी कोणाला पंच्याण्णव येतं? बोटवर कर, एका मिनिटात बायको देतो मी तुला, एका मिनिटात. मला उतरून सुद्धा देऊ नको, लगेच बायको घे. मग आता तुम्ही अठ्ठेचाळीसची अगरबत्ती कुठं लावतो? तुम्ही असेच आता बायका नाही मिळणार तुम्हाला. आता लग्न न झालेल्या पोरांना एकच पर्याय आहे, मामाची आणि मामीची पूजा. आता मामाच आपला पांडुरंग आणि मामीच आपली रुक्मिणी. बायको नाही मिळणार तुम्हाला. हे तुझ्या मामाला मुलगी आहे का? तू लहान लहान हात बांधेल. मामाला मुलगी आहे का? आहे. किती आहे? एक, तीन, दोन आहे का? आणि तुम्ही भाऊ किती जण आहे? तीन आहे का? एक मेला. तुझ्या मागचा तुझ्या मामाला मुलगी आहे का? नाही का? मामाचंच लगीन झालं नाही, मामाच मोकळा आहे आता का? ए माझं कीर्तन ऐकून गेल्यावर सुधरत नाही दोन चार दिवस माणसाला. काय बधीर होतो तो, बधीर, एकटाच हसतो घरी गेलो होतो. आणि त्याला सहा महिने अटक आणि बीपी येत नाही. तुझ्या मामाला मुलगी आहे का रे? तुला ना मामाला मुलगी आहे का? किती आहे? एक. तुला भाऊ आहे का? किती आहेत? एकच भाऊ आहे. तू एकटाच आहे का? कल्याण नशिबाने रे भाऊ, नशिबान. नाही तर बायको. ए पोरांचे बाप सध्या नुसते टेन्शन मध्ये आहेत. पोरीचा बाप रिलॅक्स आहे सध्या. पोऱ्याचा बाप उलटा पोरीच्या बापाला म्हणतो राम राम, तुम्हाला यंदा नाही, तो तिकडे देवाला सोड बुवा, आम्हाला नको. मग पोऱ्याचा बाप काय म्हणतो माहिती का? टच करणं आपलं काम आहे. तो तो म्हणला टच नको आणि धक्का नको, तू यंदा नकोच. मग आता ए पोरीच्या बापानं आता इंदुरीकरचं कीर्तन ऐकल्यामुळे ते हुशार झालंय. ते आता डायरेक्ट काय म्हणतो माहिती का? कर्ज माफ झालंय, बोंडाळीचे पैसे येणार आहे तुम्हाला. नाही बोंडाळी खाली येते, आपल्याला नाही. आपल्याला आळी नाही, बोंडाळी नाही, आपल्याला किडा.
आळी नाही, गोंडाळी नाही. हो या, हा पैसे येणार आहे, रिलॅक्स. मग तो म्हणला पुढच्या वर्षी करू. नवरदेवाचा बाप काय म्हणतो माहिती का, आता थांबवतो. मग तो म्हणला थांबू नका, तुमचं तुमचं चालू द्या. मग आता पोरीचा बाप हुशार झालाय, तो आता डायरेक्ट काय म्हणतो माहिती का, मी असा आहे बाबा मोकळा. पोऱ्याचा बाप म्हणला अख्खा आपलं. ह्या दोन तीन वर्षात जेवढे लग्न झालेत ना, टोटल लग्नाचा खर्च आता पोऱ्याचा बाप करतोय. आला आला
फिरवा.
आला. ए आता याला दोघांना द्या आता. ए या दोन तीन वर्षात जेवढे लग्न झाले ना, टोटल लग्नाचा खर्च आता पोऱ्याचा बाप करतोय. पोरीचा बाप आता खिशात हातच घालीत नाही, मस्त नवे कपडे घालून कार्यालयात हिंडतो, भरपूर जेवा, लय दिसाना नालायक सापडलाय हा. आणि पोऱ्याचा बाप हातात धोतर धरून विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला घाला घाला
विठाला विठाला
तिथंच तिथंच तिथंच.
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
विठाला विठाला.
बाप म्हणला पुरीला मोबाईल नको, आलीच मधी. असावा प्रसंगाला, प्रसंगाला असावा, आला प्रसंग. हो. आणि चौथं वाक्य सांगतो अभिष्ट चिंतनाला, सगळं गेलं तरी जाऊ द्या, हे सगळं आपण कमावणार आहेत. हो, पण लक्ष्मीचा वापर, परत वाक्य नीट आहे का बरं का, लक्ष्मीचा वापर चांगल्या ठिकाणी करा, ती दुप्पट होईल. लक्ष्मी कुठे घालू नका, पैसा ही चंचल आहे. किती जण आले आणि किती जण बंगल्यावाल्याच्या गेट पुढे भिकारी गेले होते, बंगल्यावाले एवढं होतं, तो भिकारी म्हणला बाहेर निघ, जर गेट मध्ये दिसलं तर तंगड्या तोडीन. तो भिकारी म्हणला मी असाच होतो. अरे तू तरी तंगड्या तोडितो, पण मी पोत्यात घालून भिकारी हाणीत होतो. आता माझ्या हे दिवस आले हे तुला सांगाय आलो.
लक्ष्मी नम्रतेने वापरा. आणि आज ऐंशी टक्के लोकांना लक्ष्मी वापरता येत नाही. तुमचं मत काय? कशाला कमायचं येडे? चौथा मजला काढला तरी वर्गच काढतो, म्हणजे मरायचं आहे तुला. तू टिकला पाहिजे ना वास्तुशांती बोध. सत्तावीस खोल्यांचा बंगला, तेरा बेडरूम, नऊ बाथरूम आणि एकच पोरग उरफाट्या बावलीचं. ते नवरी बाळ ते मिवणीला खुणवायचं. ती म्हणली मला दिवस गेले, तेव्हा हे सरळ झालं.